तर सगळ्यांना हाय. आता संध्याकाळचे पाच वाजून गेलेत बघा. आम्ही ब्लॉगला सुरुवात आताच केली. आज आहे गुरुवार. माझा चेहरा जरा वेगळाच वाटत असेल तुम्हाला, का तर मी लय रडली बघा आता, लय म्हणजे लय रडली. का तर मी ह्यांना म्हणलं परवा दिवशी रील्स अर्धी राहिलेली मी घेते म्हणलं, सांगा मला, आपण रिटर्न करू. ह्यांनी नको म्हणले. मग परत मी म्हणलं माझ्या मोबाईलमधला बॅलन्स संपले बघा, म्हणलं होय हो बॅलन्स टाका. ह्यांनी म्हणले बॅलन्स टाकायला पैसे लागतात. मग त्यांचंच होय हो होय हो लावलं, काहीच नाही. मला लय रडायला आलं. मी इथं येऊन दिवाणावर रडत बसले आणि सकाळपासून मी जेवण पण केलं नाही बघा. आणि तशीच फक्त मी चहा पिलाय, बाकीचं धुणं भांडी सगळं आवरले आणि भांडी राहिल्यात घासायची फक्त. तर आज आहे बघा गुरुवार. आज माझं तोंड बघा एकदम सुजल्यावानी वाटत असेल, का तर मी लय रडत होते. तर बघा ह्यांनी बॅलन्स टाकलं मोबाईलला माझ्या. तर म्हणलं बॅलन्स टाकत नाहीत का कोणाच ठाऊक. आता मी रडत बसले, लय वेळ रडत होते. तर टाकलं बघा ह्यांनी बॅलन्स, मी आता बघितला आणि ताईंना पण फोन लावून बघितला, फोन लागतोय. तर बॅलन्स टाकला आणि गव्हाचं टिकं त्या दिवशी आणलेला आता काढून ठेवले बाहेर. आणि ह्यांनी पण गेलेत बाहेर कुठं. तर पिहू पण खाली खेळती, कृष्णा तर गेलाय प्रियांका ताईंकडं. तर चला आज आत्या जातात का नाहीत बाजारला काय माहिती. आज आहे गुरुवार आणि मी आता खाली जाऊन आवरणार आहे किचन सगळं आणि जेवण पण करून घेते थोडंसं, नाहीतर मला चक्कर होईल. डोळं पण जळजळ करायला लागल्यात लय रडल्यामुळं. तर चला आता मी किचनमध्ये किती राडा आहे दाखवते, राडा आवरते सगळा. हे पिवडिया बसली गाडीवर, जा जा आता जा फिरायला. कृष्णा कुठे गेला? दादा दादा कुठे? लाजली जावा. तर असा राडा आहे किचनमध्ये. आता घेणार मी आवरून सगळं. कशी खेळते इथल्या इथंच. बस पडशील बघ पिवड्या. आणि कचरा गोळा केला इथं. तर बघा तिकडं राहायला आलेत माणसं इथे, त्यांनी सगळं सकाळी सगळं जाळून टाकलं. का तर मोठा साप निघाला होता, दोन दिवस निघाला होता महाग. आता बघा इथं लसूण बांधलाय वरती, ती काय माझ्या हाताला येत नाही, त्याच्यामुळे पेवड्याला उचलायचा आणि लसूण काढायला लावायचा. राधू म्हणली मी काढते म्हणून राधाला उचलून घेणार आणि पिवडी कशी करते तिला उचलायच्या अगोदरच.
काय होतंय पिवले?
नाही हिलाच उचलायचे, आई उचला बरं घे. बरं चला हा तुला उचलते आता, पिऊला उचलून घेते.
<laughs> कशी हसते, तिला उचलून घेतले.
काढला का? मी काढला. हा.
पिवले काढ लसूण. अय्यो.
काढला काढला, एक कुडी काढली.
मला कधी काढली होती.
मागाशी चार पाच काढल्या. हा हा,
काय?
धर, काढ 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 काढ.
अय, पिवले.
काय? लॉलीपॉप गळसून आले का त्याला?
लॉलीपॉप कधी तर लॉलीपॉप.
लॉलीपॉप लॉलीपॉप गळसून आले माझा बाबू. जावा खेळाय आता. सगळा पाला गेला खाली.
एकच काढलं तरी पण.
एकच काढला, मग अशी पाच सहा काढल्या, टेबलवर ठेवल्या तिकडं. तर आता बघा संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले आणि शंभूकडे मोबाईल होता, कृष्णाच्या चॅनलवरती व्हिडिओ बनवायचा होता, त्याच्यामुळं मी काय घेतलं नाही. भांडी ती घासली, लसूण सोलाय घेतला आणि आता मी लागली स्वयंपाकाला. आत्या बाजारला पण गेलते आणि बाजार घेऊन आल्यात आत्या. इथं ठेवले, दाखवते मी. आणि मी बनवली आज सुकटाची भाजी, फोडणी टाकली, आता भाकरी करायच्या. तर बघा आत्यांनी इथं आणले माळवं सगळं, तर मी दाखवते काढून तुम्हाला आता काय काय आणलंय ते. वय तर बघा आत्यांनी इथं सुकी भेळ आणि वल्ली भेळ, मेथीची भाजीची एक पेंडी आणि सुट्टा लसूण आणलाय, शाबू आणलाय, मुगाची डाळ आणि मटकीची, आणि ही लागतं भाजीचं बघा हुलगं कोमाचं, कोथिंबीर आणि लेकरांना पॉपकॉर्न खायला. तर बटाटे, टमाटे, गवार, काकडी, शेवग्या शेंग, लबरा पण आणल्यात बघा लावाय डोक्याला, वांगी ती सगळं आहे याच्यात. तर भेंडी, वांग. तर बघा नवीन पिशवी घेतली आत्यांनी बाजारला आणि ह्याच्यात माळवं घेत्यात टाकत्यात घेत्यात टाकत्यात, पिशवीच भराना माळव्याने आणखीन इतक्या. आणि बघा इथं आणखीन पॉपकॉर्न आहे आणि चहासोबत बटर खायला आणि वल्ल्या शेंगा आणल्यात आत्यांनी, वल्ल्या शेंगा. आणि भाऊजी आलं होतं राधूला आणि ओमाला न्यायला, तेव्हा केळी दिली सोमा भाऊजींनी लेकरांना खायला, गावरान केळी. तर चला आता एवढं माळवं मी सगळं ओतलंय खाली. आता पिवडी तर आली तर ही सगळेच इसकटन. तर आता मला ही नीटनाटकं ठेवायचं सगळं फ्रीजमध्ये. तर चला आता मी नीटनाटकं ठेवते आणि नंतर भाकरी करते. मी आता भरते कांद टोपलीमध्ये.
मम्मी काय काय ठेवलं? टमाटर आणि इकडं काकडी, तिकडं भेंडी माझी आवडीची.
ए हो, तुझ्या आवडीची भेंडी का?
हा.
शेंगा आजीने लयच आणल्या. आजीला शेंगा लय आवडतात आपल्याकडचं.
आज काय आवडतं तुला?
शेवगे शेंग मला आवडते. त्या माणसाला म्हणलं शे- दहा रुपये पाव किलो होते.
मला भेंडी आवडती.
त्याला म्हणलं अर्धा किलो द्या शेंग.
माझं झालेलं आहे आता माळवं भरून सगळं नीटनाटकं ठेवलेलं आहे, एकदा दाखवते तुम्हाला. तर इकडे भेळ ठेवली खायची, जेवताना खायला घ्यायला. बटाटे, मेथीची भाजी आणि कोथिंबीर नीट करायची, परत लसूण, कांदा. आणि ह्याच्यामध्ये ठेवलंय फ्रीजमध्ये मी माळवं. तर बघा असं ठेवलंय, काकडी, टमाटर, भेंडी, शेंग, वांगी बांधून ठेवल्यात. शेंग पण बांधून ठेवली, मिरच्या पण. आणि इकडे हुलगं मटकी सोडून ठेवल्यात. तर आता माझं झालेले कालवून उकळले, मस्तपैकी शिजले बघा. तर आता मी घेते भाकरी करून. इकडे झाल्या माझ्या भाकरी बनवून ठेवल्या आता भाकरी करून. आणि इकडे आलेली पिवड्या फिरून बाहेर ना आणि रडती. चल तुला झोपवते आता पिवड्या. तर आता बघा संध्याकाळच्या दहा वाजल्यात आणि आता करायचंय आम्हाला जेवण. आणि ह्यांनी काही जेवायला येणार बघा, ह्यांनी झोपल्यात. पिहू पण झोपली, कृष्णा पण झोपल्यात आणि आपणचा पण डब्बा दिला. सागर आणि शंभू घेऊन गेल्यात डबा द्यायला. तर अत्यंतवर मी जेवण करून घेतो, नाहीतर शंभू आणि सागर जेवण करून घेतात. तर या सगळेजण जेवायला पण. आणि मी करते इकडे बेसन गरम. तर चला आता आम्ही घेतो जेवण करून पण आणि ब्लॉग इथंच करते. सगळ्यांना गुड नाईट आणि बाय.